नमस्कार मित्रांनो, तर आज आपण तुरीच्या शेतामध्ये आलो आहोत. तर आपण दोन एकर ही तूर पेरलेली आहे इकडे. टोटल असं हे दोन एकर आहे. दोन एकरामध्ये तूर पेरलेली आहे. तर त्याच्यामध्ये इंटरक्रॉपिंग म्हणून आपण मूग लावलेली आहे. मुगीला शेंगा बघा कशा आलेत. हा बघू, हे बघू शकता तुम्ही. पाणी बिनी काही नाही दिलं, विदाऊट पाणी, पाऊस पावसाच्या ह्याच्यावरच फक्त आलेलं आहे. आतापर्यंत अजून एक सुद्धा पाणी ह्याला दिलेलं नाही आपण. ह्या बघा मुगाला शेंगा कशा आलेत. ह्या बघा तुम्ही मुगाची शेंगा बघू शकता कशा प्रकारे ह्याला शेंगा आलेत. आपण ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर ह्या चार लाईनी ह्या मुगाच्या पेरल्यात मुग, आणि दोन लाईनी ह्या तुरीच्या पेरलेल्या आहेत. तुरीला खूप दिवस लागते ती, आणि मुग काय आता अजून एका महिन्यामध्ये हे निघून जाईल मूग. अशा प्रकारे हे असं नियोजन केलेलं आहे. तर ह्या दोन एकरामध्ये मुगीचं बी आपल्याला चांगलं उत्पन्न निघेल. आता ह्याच्यामध्ये शेंगा बघू शकतो तुम्ही कशा लागल्यात मूग. बघा, जमीन चांगल्या क्वालिटीची असल्यामुळं अजून याच्यावर एक सुद्धा स्प्रे किंवा एक सुद्धा खताचं काय असं डोस दिलेला नाही, तरी चांगल्या क्वालिटीची तूर आणि मूग आलेली आहे. तुम्ही बी असंच इंटरक्रॉपिंग करून तुरीमध्ये मूग लावू शकता. काही लोक तुरीमध्ये ताग पेरतात, नाही ताग नाही, काय म्हणते त्याला, तुरीमध्ये पेरलं जातं सोयाबीन. मराठवाड्याच्या सोयाबीन सोयाबीन पेरतात लोक, कापूस लावतात, परत अजून शेंगा पेरतात इंटरक्रॉपिंग.